नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी लक्षात घेता सातपूर येथील प्रकाश लोंढे पिता पुत्राला अटक करण्यात आली. यावेळी नाशिक पोलिसांकडून त्यांच्या विरोधात कुणाच्या काही तक्रारी असल्यास पोलिसांशी संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. याच तक्रारीच्या अनुषंगाने त्रिमूर्ती चौक येथील पुष्कर बंगल्याचे फिर्यादी यांनी 8 ऑक्टोबर रोजी लोंढे पिता पुत्र तसेच सनी विठ्ठलकर व निखिल निकुंभ यांच्या विरोधात अंबड पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केली होती. सदर प्रकार खंडणी, जबरदस्ती, दहशत निर्माण करून बंगल्यावर कब्जा करण्याचं लक्षात येताच अंबडचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजवेंद्र सिंह राजपूत यांनी नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या आदेशान्वये हा बंगला सील केलाय. ही कार्यवाही अंबड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सचिन खैरनार, गुन्हे शोध पथकाचे विलास पडोळकर, फुलपगारे तसेच कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी जात चौकशी करत पुष्कर हा बंगला सील केलाय. याबाबतची अधिक माहिती अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत यांनी दिली.
8 तारखेला पोलीस स्टेशन अंबड येथे तक्रारदारांनी तक्रार दिली होती की त्यांचा जो बंगला आहे पुष्कर त्रिमूर्ती चौकातला, तो बंगला प्रकाश लोंढे, त्यांचे दोन मुलं भूषण लोंढे, दीपक लोंढे आणि त्यांचे सोबत काम करणारे सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम यांनी दमदाटी करून तो बळकावला होता. त्या ठिकाणी निखिल निकुम आणि सनी विठ्ठलकर याची फॅमिली राहत होती. तक्रार घेतल्यानंतर शहानिशा केली. तक्रारदार यांच्या मिसेस त्या मयत झालेल्या होत्या, त्यांच्या नावावर तो बंगला होता आणि तो बंगला त्यांनी बेकायदेशीर कब्जा केला होता. त्याला वेळोवेळी धमकवलं होतं. त्याच्याकडून 2 कोटी रुपयाची खंडणी मागितली होती. त्या बदल्यात ते बंगला खाली करणार होते, परंतु ते फिर्यादी वारंवार जात होते, पण फिर्यादीला ते दमदाटी करून तिथून हाकलून देत होते. शेवटी त्यांनी कंटाळून तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर आम्ही पुढची प्रोसेस केली. पुढच्या प्रोसेसमध्ये सदरचा बंगला जो आहे तो व्हॅकेट करण्यात आलेला आहे आणि सध्या तो पोलिसांच्या ताब्यात आहे. त्याच्यावर आम्ही नोटीस वगैरे इश्यू केलेले आहेत की त्या ठिकाणी कोणी आगळीक करू नये म्हणून. आणि जे राहत होते, 2 कुटुंब राहत होते, ते सुद्धा त्यात आरोपी आहेत. वास्तविक पाहता त्यांना सुद्धा माहिती होतं की हा बंगला बळकावलेला आहे. त्या ठिकाणी सुरुवातीला प्रकाश लोंढे आणि त्यांच्या दोघं मुलांनी कार्यालय स्थापन केलं, संपर्क कार्यालय केलं होतं त्या ठिकाणी, परंतु काही तो कार्यालय त्यांनी तिथे स्थापन केल्यानंतर हे जे 2 आरोपी आहेत सनी विठ्ठलकर आणि निखिल निकुम, ते या दोघांना तिथे त्या ठिकाणी वास्तव्यासाठी राहण्यास सांगितलं. ज्या ज्या वेळेस फिर्यादी तिथे गेले त्या त्यावेळेस त्यांना फिर्यादींना त्यांनी तिथून हुसकावून लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्यांच्यावर पण आपण गुन्हा दाखल केलेला आहे. सध्या 3 आरोपी हे एका गुन्ह्यात अटक आहेत, 2 आरोपी फरार आहेत, त्यांचा शोध चालू आहे. पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येत आहे की असे जर कोणी अजून तक्रारदार असतील किंवा ज्यांच्या प्रॉपर्टीवर, मालमत्तेवर कोणी कब्जा केला असेल तर पोलिसांशी त्यांनी संपर्क साधावा. निश्चितच त्यांना पोलिसांकडून सहकार्य केलं जाईल.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.